बघा, दोन अंकी संख्यांचा गुणाकार 768 असून मसावी 8 आहे.तर त्या संख्यांच्या असामायिक अवयवांचा गुणाकार किती? असा मजेदार प्रश्न. सोडवायचा कसा? इथं 768 मांडा, बराबर दर्शवलेला मसावी, याला गुणीला यक्स, लसावीसाठी चलपद. 768 दोन संख्यांचा गुणाकार, मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. इथं दोन संख्या दर्शवल्या नाहीत, त्या आम्हाला शोधायच्या आणि त्यांच्या असामायिक अवयवांचा गुणाकार किती या उत्तरापर्यंत जायचं. दोन संख्या लसावी मसावी काढण्यासाठी ज्या असतात त्या दर्शवल्या नाहीत, त्यांचा गुणाकार मात्र दर्शवला. इथं 768 कडे येताना 8 भागीला स्वरूपात समोर यक्स हा भाग जातो लेकरांनो 96 न, म्हणजे याचा अर्थ लसावी बरोबर 96. आता त्या दोन संख्या शोधायच्या कशा? या लसावीला दर्शवलेल्या मसावीनं भागा, हा भाग जातो सर 12 न. आता या 12चे असे अवयव पाडा, जसं की 3 आणि 4, 3 चौक 12. या पाडलेल्या अवयवासोबत प्रश्नामध्ये दर्शवलेला मसावी गुणीला घ्या, म्हणजे 8 3 24 ही एक संख्या, लक्ष द्या, आणि 8 चौक 32 ही दुसरी संख्या. ह्या त्या दोन संख्या आहेत ज्यांचा मसावी 8 आणि लसावी 96 येतो का बरं? 8 त्या संख्या 24 आणि 32. प्रथमतः मसावी 2 12 24, 2 16 32, 2 6 12, 2 8 16, 2 3 6, 2 4 8, बेदोनी 4, 4 दोन्ही 8 मसावी आला. आता महत्तम साधारण विभाजक संपले. लक्ष द्या, आता लसावी हे मसावी आणि 3 आणि 4 यांचा गुणाकार 8 3 24, 24 चौक 96, हा लसावी सुद्धा म्हणजे पडताळा योग्य ठरतो. हा मसावी किती? 8. मसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक अवयवांचा गुणाकार आणि लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा सार्वजनिक गुणाकार म्हणजे लसावी. इथं 8 का मांडले तर हे उभ्या सारणीतील 2 2 2 यांचा सार्वत्रिक गुणाकार. आपल्याला प्रश्न विचारला असामायिक अवयवांचा गुणाकार. मग असामायिक अवयव कोणते हो? हे 3 आणि 4. 3 आणि 4 यांचा गुणाकार किती हो? त्याचं उत्तर 12. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.